यवतमाळ जिल्ह्यातील मारेगाव पोलीस स्टेशनचे एक पोलीस जमादाराचा खून व दोन पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाल्याची घटना वॉरंट असणाऱ्या आरोपीने घडवून आणली. या घटनेने संपूर्ण पोलीस विभागाला चांगला झटका बसल्यासारखे वाटत आहे. कर्मचाऱ्यांमध्ये नोकरी कशी करावी याकडे भीती निर्माण होत आहे. प्राप्त माहितीनुसार यवतमाळ जिल्ह्याच्या मारेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या हिवरी या गावी राहणाऱ्या इसम विलास लेतू मेश्राम वय पस्तीस या नावाने पकड वॉरंट होते. हा काही दिवसापासून पोलिसांना चकमा देत होता. तर दिनांक पंचवीस नोव्हेंबरला रात्री माहिती मिळाली की हा विलास गावात आहे, अशी माहिती मारेगाव पोलीस विभागाला मिळाली. या माहिती मिळताच रात्री कामावर असणारे पोलीस जमादार राजू कुडमिते वय पंचेचाळीस, जमादार मधुकर मुके वय बावन्न, पोलीस शिपाई प्रमोद उपरे वय बत्तीस हे तिघेही विकासला पकडण्याकरिता त्याच्या घरी गेले. रात्री बाराच्या वेळी गेले असता त्या विलासने घरी असलेली लाकडी बाजेच्या थाव्याने मारहाण केली. यामध्ये पोलीस जमादार राजू कुडमिते याला डोक्यावर वार केल्याने तो जागीच ठार झाला. दुसरा वार पोलीस जमादार मधुकर मुके यावर केला, तोही गंभीर जखमी झाले आणि तिसरा वार पोलीस शिपाई प्रमोद उपरे यांच्यावर वार केला, त्यालाही जखमी केले. हे दोघे पोलीस कर्मचारी आपला जीव वाचवून त्या ठिकाणावरून पळ घेतली. घटना संबंधित मारेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार वडगावकर यांना दिली. माहिती मिळताच घटनास्थळावर पोलीस ताफा गेला व मृतक अस असते त्या राजू कुडमिथे यांचे मृतक प्रेत मारेगावच्या ग्रामीण हॉस्पिटल येथे आणण्यात आले व जखमीला ग्रामीण हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहे. ही माहिती शहरात व जिल्ह्यात हवेसारखी पसरल्याने नागरिकात व पोलीस कर्मचाऱ्यात हळहळ होत आहे. या घटनेचा सूत्रधार फरार आहे, परंतु रक्षक ही सुरक्षित नाही आहे तर नागरिक कसा सुरक्षित असणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. या संपूर्ण घटनेची माहिती गंभीर जखमी असलेली पोलीस कर्मचाऱ्यांनी city news Wani संवाद करताना दिली.
सर, कसं नेमकं कसं का प्रकरण?
मी जमादार मधुकर मुके, मारेगाव पोलीस स्टेशनला तैनातीस असून सध्या वॉरंटचे कामकाज पाहतो. हिवरी येथील विलास लेतू मेश्राम यांचे अटक वॉरंट असल्याने साहेबांच्या निदर्शनास आणून साहेबांच्या आदेशाने मी सोबत जमादार राजू कुडमेते, पोलीस शिपाई प्रमोद फुपरे सरकारी वाहनासह रवाना होऊन हिवरी येथे पोचलो. आतमध्ये गाडी जात नसल्याने रोडवर गाडी थांबवली आणि कमी जास्त अंदाजे साडेबाराच्या सुमारास, रात्री साडेबाराच्या सुमारास एक दोनशे मीटरपर्यंत आतमध्ये जाऊन त्याची चौकशी केली, घराचा पत्ता शोध घेतला. तेव्हा ते एका संबंधी इसमाने त्यांचे घर दाखवले आणि त्यांना आवाज दिला. विलास मिश्रा म्हणून आवाज दिला, तो एक काठी बाहेर घेऊन आला. त्यांनी प्रेमानं प्रेम त्यांना प्रेमाने हाताळण्याचे प्रयत्न केले. त्यांना येण्याचा उद्देश समजून सांगून आम्ही प्रेमाने हाताळले त्याले, परंतु तो रागीट उग्र स्वभावाचा असल्यामुळे ऐकण्यास तयार नव्हता. त्यानंतर त्यांना म्हटलं, बा आमचे ठाणदार साहेबसुद्धा आहे, तू फक्त माझ्यासोबत दोन मिनटाकरता चाल गाडीजवळ, साहेबांना विनवणी कर, एखादा छोटा मोठा नोटीस आहे घेऊन घे आणि परत ते काही मोठी बाब नाही आहे बा. तर त्यांनी एकदम अंधाराचा फायदा घेऊन आमच्यावर आम्हाला न काही कळताच पहिले माझ्यावर हमला केला, वार केला. त्याच्यानंतर मी थोडंफार मला गुंगारी आली आणि अस्वस्थ वाटू लागले आणि दिसत नव्हते बरोबर. त्याच्यानंतर मग मी खाली पडलो. खाली पडल्यानंतर त्यांनी दोन तीन वार मलासुद्धा केले, परंतु मी थोडं बचाव प्र पैतवा प पवित्र घेऊन मी आपला वार एका हातानं अडविला आणि मी थोडं बाजूला सरून पळून राहिलो. तेवढ्यात आमचे राजू जमादार कुळमेथे हे मदत आले आणि त्यांना धक्काबुक्की करून त्यांना उताणे पाडले आणि बेदम मारहाण केली काठीनं. काठी साधारण मोठी मोठी काठी होती आणि बेदम मारहाण केले आणि तो त्याच्यात तो जागेवर मरण पावला बेदम मारामुळे. त्याच्यानंतरही पोलीस शिपाई प्रमोद फुपरे हा सुद्धा जवळ होता आणि मग त्याच्यावर त्यांनी हमला केला. हमला केल्यानंतर मी थोडंफार उठलो, उठायचा प्रयत्न केला आणि प्रमोद पुत्रा मदत करण्याचा प्रयत्न केला असता त्याचे त्याच्या त्यांनी जास्तच उग्र रूप धारण केल्यामुळं, काठीचा वार केल्यामुळं काठी फिरवत होता, मोठी काठी होती साधारणतः, काठी फिरवत असल्यामुळं मी म्हटलं बा त्याला तरी प्रेमानं सांगतच होतो, हे तुझे बरोबर नाही बा, आम्ही कोणाच्या तरी आदेशानं नोकरी करतो, आम्हाला कोर्टाचा आदेश आहे, आमचा साहेबांचा आदेश आहे, हां तुम्ही एवढ्या रात्री कसे आले? म्हणजे एवढ्या रात्री आम्ही येतो तर तुला चालाच लागेल बुवा, त्यात काही शंका नाही, तू जा आणि व्यवस्थित काय ते प्रकरण पाहून घे तुझं तू. त्याच्यानंतर त्यांच्यावरसुद्धा हमला प्र करण्याचा प्रयत्न केला प्रमोद पुपरेवर. मग मी मधात एक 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 कदम पिछे घेऊन समजा त्यांचे उग्र रूप धारण केल्यानं केलं आणि त्यांचा राग पाहून आम्ही तिथून पळ काढला. कमी जास्त वीस ते पंचवीस फुटावर आम्ही आलो आणि आमचा पिछा केला. पिछा केल्यानंतर दोघं दुईकडं पळालो आणि त्याच्यात मग माझा पिछा सोडला आणि त्या पुपरेच्या मागं लागला, तो पुपरेच्या मागं लागला. त्यानंतर मग त्यांची हातापाई झाली, झटापट झाली. त्याच्यानंतर त्यालासुद्धा मारहाण केली आणि तो तिथून निघून गेला आणि पळ काढला. अशा प्रकारची घटना झाल्यानंतर साहेबांना आम्ही त्वरित आमच्या पी ठाणदार साहेबांना सांगितलं, फोनवर माहिती दिली. साहेब म्हटलं अशा असा प्रकार झाला, विचित्र प्रकार झाला, फार गंभीर प्रकार झाला, आपल्या माणसाला मारहाण केली लाठीनं, बेदम मारहाण केली, त्याच्यात त्याचा मृत्यू झाला. लगेच सांगितलं मी साहेबांना. नंतर साहेबांच्या आदेशाने तुम्ही म्हणे कोणत्या परिस्थितीत उचला त्यांना आणि दवाखान्यातून भरती करा. मग आम्ही परत गेलो, त्यांचं समजा पळून असलेल्या ठिकाणी घटनास्थळ गाठलं आणि त्यांना उचललं आणि दवाखान्यात भरती केलं, मारेगाव ग्रामीण रुग्णालयात भरती केलं आणि डॉक्टर साहेबांनी तपासून त्याला मृत घोषित केलं.
सर, हा जे आ, म, ज्यांच्याकडे गेले होते तुम्ही, तो अट्टल गुन्हेगार आहेत का काय?
तसं अट्टल गुन्हेगार म्हणून तसं नाही आहे, परंतु त्याच्यावर काही दिवसापूर्वी मला वाटते एवढं कन्फर्म नाही, पण तीनशे चोवीस चारशे बावन्नचा काहीतरी गुन्हा नोंद होता आणि त्याचा अरेस्ट वॉरंट निघाला होता. तारखेवर काही हजर येत नव्हता. तीनशे चोवीस चारशे बावन्न म्हणजे घरात घुसून मारहाण करणे, दुखापत करणे अशा प्रकारचा काहीतरी गुन्हा होता. त्याच्यात आम्हाला वारंवार कोर्टाचे आदेश असते, आम्ही सरकारची नोकरी करतो, आमची आमच्या घरची नोकरी करत नाही, आम्हाला नोकरी करणं भाग आहे, आमचा गुन्हेगाराशी पाला पडत राहते. हो, अशा प्रकारचे गुन्हेगार, विचित्र गुन्हेगार, याच्यात थोडं आमचा नेहमी स्टाफ कमी राहते आमच्या इथं, त्याच्यामुळे नेहमी कुठं गाडी भेटत नाहीत, कुठं स्टाफ भेटत नाही, हे प्रॉब्लेम येणारच. चार जणांचं काम आम्ही एकटा करून राहिलो, तर अशा विचित्र घटना सांगून येत नाही आणि झालेली घटना फार दुःखद आहे आणि असं व्हायला नाही पाहिजे.
म्हणजे न एवढ्या रात्री तुम्ही त्या ठिकाणी गेले, तुमचे जुकमाचा जे काम आहे, तर पोलीस प्रशासन हा विभाग म्हणजे न जसं अट्टल गुन्हेगाराला पकडण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी गेले असता, म्हणजे ना अशा पद्धतीचं यापूर्वी बी अशाच काही घटना घडल्या आहेत का काय का बा म्हणजे?
नाही, आमचं रा हो. हो, या दोन वर्षापूर्वी चर्चा होती की याच यापूर्वीसुद्धा आमच्या जमादारावर अटॅक केला होता त्यांनी, पण ते त्याच्यात रेकॉर्ड वगैरे काही रेकॉर्डला आलं नाही ते, आणि आम्हाला थोडीफार कल्पना होती, तर पण आम्ही प्रेमानं छोटं मोठं हँडल करून टाकू बा, आपल्याला काही मारहाण करणंच नाही त्याला, प्रेमानं करून टाका छोटं मोठं, थोडंफार हातापायी होईलही समजा, झटापट होईल तर आम्ही आपलं पाहून घेऊ, थोडंफार प्रेमानं हँडल करून टाकू बा. पण त्याचा उद्देश नेमका मारायचाच होता आणि त्यांनी बेदम मार करून ठार केलेच आमच्या माणसांना.
हं, हं.
फार दुःखद घटना झाली, असं व्हायला नाही पाहिजे. आता त्याची शिक्षा
आपण बचावासाठी काही गावकऱ्यांना मदतीचा काही?
नाही, गावकरी कोणी मदत करायला तयार नाही, कोणी आले नाही.
अच्छा.
आणि गावकऱ्यासुद्धा म्हणणं पडलं असं का बा तो विचित्र माणूस आहे, रागीट उग्र स्वभावाचा आहे, आम्ही मदत येत नाही.
हां.
आणि गाव लोकाले मारहाण केल्यानंतर पळून गेला. गाव लोकाले आम्ही विनवणी केली, विनवणी केल्यानंतर मोठ्या मुश्किलनं गावकरी आले. तिथून मग घटनास्थळावर गेलो आम्ही आणि त्यांचे ते उचललं समजा त्यांना जखमी म जमादारला, आणि आम्ही आणून दवाखान्यात रात्री अंदाजे साडेबाराच्या दरम्यान गोष्ट आहे.
रात्री कितीची घटना आहे? हा, मग तुम्ही त्यांना रात्रीच का बरं उचलायला गेले होते?
रात्री आमची चोवीस घंट्याच्या नोकरी असते, आम्ही रात्रंदिवस फिरत असतो, आमचा कोणताही टाईम टेबल नाही, कोणताही टाईम टेबल नोकरी नाही, आमच्या रा चोवीस घंट्याच्या ड्युट्या असते.
अच्छा.
त्याच्यामुळं दिवसा कुठं आरोपी कामाधामाला जाते, दिवसा आम्हाला पोळं भेटत नाही, त्याच्यामुळे आम्ही रात्रीसुद्धा त्यांना अटक करू शकतो.
तेच महत्त्वाचं होतं.
हां, हो.
पण हा प्रश्न उद्भवतो.
एस पी साहेब येणार आहेत का का?
नाही, अशी काही कल्पना आता आम्ही बेडवर आहोत.
अच्छा अच्छा.
बहुतेक ॲडिशनल साहेब येऊन गेले आहे आणि एस डी पी ओ साहेबसुद्धा वणीचे लगारे साहेब येऊन गेले आहे, विचारपूस केला आम्हाला, आमचं सात्वन केलं आहे आणि बाकीचे तपासकामी लागले समजा.
हां हां. लागलेले आहे.
गुन्हा नोंद बहुतेक झालाच आहे, गुन्हा नोंद आता आम्ही इकडे जाऊ.
तपासकामी लागला आणि बहुतेक शोध घेण्यात येईल लवकर, आरोपी लवकर डिटेन करण्यात येईल असा विश्वास आहे.
याबाबत
पण झालं दुःखद घटना हा अ, घडली का बा तुमच्यापासून राजू कुडमिटे हा तुमच्यासोबतच राहणार आहे.
एक गंभीर हां, आम्ही सोबत सोबत नोकरी केली आहे. मोकळं प्लस पांडवकडा आणि मारेगावसुद्धा आम्ही कमी जास्त दहा ते अकरा वर्ष सोबतच होतो आणि चांगला माझा मित्र होता, सिम्पल माणूस होता, काही कोण्या लफड्यात राहत नाही, देण्याघेण्यात राहत
अच्छा. तुमच्या आयुष्यामध्ये नोकरीमध्ये करत असताना ही पहिली घटना आहे का तुमच्या आयुष्यात म्हणजे ते?
नाही. अशा घटना तर नोकरी माझी नोकरी झाली तीस वर्ष, घटना खूप प्रकारच्या झाल्या, खूप घटना झाल्या, पण एवढं एवढी गंभीर प्रकरण, गंभीर घटना आतापर्यंत झाली नाही.
अच्छा. हां.
हा खूपच मोठा धक्कादायक प्रकार झाला.
हो का? हो का?
व्हायला नव्हतं पाहिजे, पण ते कसं आहे, नशिबाच्या पलीकडे काय.
नाही, घटना पाहून असं वाटतं का पोलीस बी ह्या सुरक्षित म्हणजे न सुरक्षित नाही आहे.
सुरक्षित नाही आणि वेळेवर दिवसेंदिवस स्टाफ कमी होते, जागा भरत नाही, चार जणांचं काम एकाला करावं लागते.
अच्छा. हां. हां.
हा सर्वात मोठा बेकार प्रकार आहे. इलाज नसते, काय करायचं आता कसं तरी.
अच्छा.
आता चोवीस घंटे नोकरी असल्याशिवाय आम्ही आदेशाचं पालन करणार, आदेशही नाकारू शकत नाही ना. आमचं डिसिप्लिन खातं आहे, शिस्तबद्ध शिस्तबद्ध खातं असल्यामुळं एखादी दुसरी नोकरी असती गव्हर्नमेंटची तर जॉब सॉल्व झाली असते, पण आम्हाला एखाद्या वरच्या अधिकाऱ्याने सावधान म्हटलं तर दिवसभर सावधान व्हावं लागते ना, विश्राम करावंच लागते, इलाज नसते.
हां, हां. हां. म्हणजे जीवावर खेळूनच काम करावं लागत आहे.
आम्हाला त्या बाबतीत त्या नोकरीत आम्हाला इंटरेस्ट आहे, परंतु आमच्या पाठीशी तरी कोणी राहावं असं आम्हाला वाटते. पण आता योगायोगानं स्टाफही कमी असते आणि जे काम सांगितलं ते आदेशाने करावंच लागते, त्यात इलाज नसते.
हां, हां.
त्यात असा प्रकार झाला म्हणजे खूप वाईट झालं, इतकं वाईट झालं,
म्हणजे पूर्ण सिस्टमच बिघडून आहे असलं वाटतं.
सिस्टमच बिघडून झालं. काय विचित्र काम झालं, असं व्हायला नव्हतं पाहिजे. चांगली घटना नाही झाली, फार विचित्र काम झालं. जीवानं चालला गेला माणूस, बाकी कारवाई होत राहते,
काय
बरोबर.
पण परत गेलेला जीव येणार आहे का?
हां, मोबाईल उचलला.
परत जीव गेलेला जीव काय येणार नाही.
जे
अच्छा, अच्छा. Thank you काका.
Pramod Vasantrao Phupre, police constable, police station Maregaon. रात्री आमची समन्स वॉरंटकरिता ड्युटी लागली होती साहेबांच्या आदेशाने. आम्ही रात्री साडेसा साडे अकरा बाराच्या दरम्यान हिवरी पाचदिगडा या गावात आपल्या जीप सर वाहनाने गेलो होतो. गाडी गावात जात नसल्याच्याने आम्ही गाडी ते वाहन उभं करून ठेवलं रस्त्यावर आणि आम्ही मी जमदार मधुकर मुखे आणि जमदार राजू अभाऊ कुडमते असे आम्ही तिघं तिथं गेलो. तिथं लाईट नव्हती, थोडा अंधारच होता. तिथं गेल्याच्या नंतर त्याला आवाज दिला. आवाज दिला तर तो कोट्याच्या जरा बाहेर निघाला, गाईच्या कोट्याच्या तो बाहेर निघाला. त्याच्या हातात लाकड होतं. त्याला मग आमचे जमदार मधुकर मुखे यांनी म्हटलं का बाबा तुझी नोटीस आहे, तू गाडीपर्यंत चल, काय तर कर आणि ते साहेबाला भेटून परत ये. तो म्हणाला मी एवढ्या रात्री येत नाही, तुम्ही मला पकडायला कसे काय आले. मग आमचे जमदार मधुकर मुखे यांना सांगितले की बाबा हे आमच्या वॉरंट आहे, म्हणजे वॉरंट नाही सांगितलं आम्हाला, आमच्या वरिष्ठांनी पाठवलेलं आहे, तुला यावंच लागेल असे म्हणलं असता त्यांना त्याच्या हातातनी जे काठी होती ते मधुकर मुखे यांच्या डोक्यावर जोरात मारून दिली. मारल्याच्या नंतर ते बेहोश पडून खाली पडले. खाली पडल्याच्या नंतर तसंच मी आणि ते राजेंद्र भाऊ कुडमते यांनी त्याच्याकडं त्याला ते काडी पकडण्याचा प्रयत्न केला तर राजूभाऊ खाली पडले आणि त्याच्या पण डोक्याला रप्पर त्यानं बेधमपणे मारतच बसला. मग हे दोन्ही बेहोशच होते. मग मी एकटाच उरलो तिथं. माझा जीव मा मला मारायला गेला तर मी माझा डावा हात आडवा केला तर माझ्या डाव्या हाताला ते फ्रॅक्चर झालं. फ्रॅक्चर झाल्यानंतर मधुकर काकाला होश आला. होश आला तर तो ऐकतच नव्हता, बेधमपणेच मारायचं काम करत होता. मग आम्ही तिथून थोडं पडायला लागलो तर मधुकर काका अलग गेले, तो माझ्या मागं लागला. मग आमची बाचा हातापाई झाली. हातापाई झाल्याच्या नंतर माझा हे हात काम नव्हता करत, तर मी त्या मला मग त्यानं मग ते हे यायला पाहिल्याच्या नंतर तो तिथून पळून गेला. तर हे अतिशय बेकार हे ज कृत्य झालेलं आहे पोलिसांच्या याच्यासाठी.
सायंकाळी सव्वीस नोव्हेंबरला पाच वाजता वणी येथे शासकीय इतमामात मृतक राजेंद्र कुडमेथे यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी वणी मारेगाव येथील पोलीस अधिकारी, कर्मचारी वर्ग उपस्थित होता. जखमीवर सुगम रुग्णालयात अतिदक्षता अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहे. मृतक राजेंद्र यांच्या मागे पत्नी माया, मुलगा पंकज असा परिवार आहे. त्यांची पत्नी राजूर येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षिका आहे. रा राजेंद्र कुडमेथेचे मूळगाव चंद्रपूर जिल्ह्यातील घोसरी आहे. आरोपी विरुद्ध कायमी कलम तीनशे दोन, तीनशे चोवीस, तीनशे बत्तीस, तीनशे तेहतीस, तीनशे त्रेपन्न, चौतीस नुसार गुन्हे दाखल केले. आरोपी फरार असून पोलीस शोध घेत आहे. घटनास्थळाला अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी वणी यांना भेट.